हं. नमस्कार, मी प्रीतम शेलार, समर सोशल फाउंडेशनच्या मार्फत माझ्या गावचे अ, अ, पाटील साहेब यांच्या मंडळींना शुगरचा त्रास असल्यामुळे त्यांना आपण Antox D आणि Antox T हे आपला शुगरवरील फॉर्म्युला दिला होता. तर आपण अ, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना या फॉर्म्युल्यामुळे काय फायदा झाला. नमस्कार.
नमस्कार.
तर मला एक सांगा की Antox D आणि Antox T घेण्या अगोदर तुम्हाला शुगरचे काय त्रास होत होते?
मला गरगरल्यासारखं व्हायचं. अं, हात दुखत होता.
अच्छा.
अशक्तपणा आल्यासारखं व्हायचं.
आणि अ, ह्याच्या अगोदर, औषध घेण्या अगोदर आपली शुगर किती असायची?
माझी दोनशे एकवीस, दोनशे अठरा अशी असायची.
ओके, तो रिपोर्ट आहे ना आपल्याकडे? तर हा तो रिपोर्ट आहे.
हं, तेच.
हा वीस नोव्हेंबरचा रिपोर्ट आहे. आणि अ, औषध चालू केल्यानंतर आज एक ते दीड महिन्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवतो?
मला सर्व त्रास व्हायचा कमी झालाय. म्हणजे गरगरायचं, अशक्तपणा आल्यासारखं व्हायचं, ते पूर्ण कमी झालंय. हलकं-हलकं वाटतंय, फ्रेश वाटतंय एकदम मला.
अ,
मी काल चेक केली शुगर.
हां, आज रिपोर्ट काढले, चेक केले शुगर. तर आज अ,
आज किती आले ती? आज त्यांची *Fasting आली एकशे अकरा आणि पी पी आला एकशे एकोणीस. हा त्यांचा आजचा रिपोर्ट आहे. म्हणजे तुम्ही औषध आपले घेतल्यानंतर तर तुम्ही समाधानी आहात?
हो, हो, आहे.
पूर्ण समाधानी आहे.
खूप चांगलं.
हो.
आणि तुम्हाला म्हणजे तुमचे जे आप्तेष्ट आहेत त्यांना तुम्ही तुमच्या मार्फत अ, तुमचे रिझल्ट दाखवून त्यांना
आज हो.
शंभर टक्के.
गोळ्यातून अ, म्हणजे आपल्याला ह्याच्यातून मुक्त करायचं आहे, शुगरमधून मुक्त करायचं आहे.
हो, हो. मला आज खूप बरं वाटतंय का तर माझी शुगर कमी झाल्या म्हणून.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद.
हं. आता घेणार आणखीन एक महिना, म्हणजे लागेल तेवढं घेणार औषध मी.
माझी शुगर कमी होईपर्यंत घेणार.
हो हो, तुमची शुगर म्हणजे आपण आता H B A one C report करणार, ठीक आहे, पुढच्या महिन्यामध्ये H B A one C report तुमचा एकदा नॉर्मल आला की मग आपण अ, हे पण औषध बंद होईल आणि तुमच्या गोळ्याही बंद होतील.
घेणार हो. हां. हां. हां.
आता हा रिपोर्ट तुम्ही तुमच्या डॉक्टरांना दाखवून तुमच्या ॲलोपॅथिक गोळी कमी करून घेऊ शकता.
हां. हो, हो. चालेल.
चालेल चालेल.